दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये मागील सहा सात वर्षांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांमुळे भाजप विरोधकांमध्ये मोठी अस्थिरता निर्माण झाली असून विशेषतः इथल्या भाईगिरीमुळे या मतदारसंघाच्या राजकारणात एक प्रकारचे प्रदूषण निर्माण झाले असल्याचे धक्कादायक विधान भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी केलं आहे. दापोली येथे भाजपामध्ये झालेल्या एका पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात साठे बोलत होते. तर या दापोली विधानसभा मतदारसंघाला प्रदूषणमुक्त राजकारण देण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्ष म्हणून आपण सगळ्यांनी स्वीकारायला हवी, असं आवाहन देखील यावेळी त्यांनी प्रवेशकर्त्या कार्यकर्त्यांना केलं आहे.
मंडळी, दापोली तालुक्यातलं, दापोली विधानसभेतलं राजकारण ज्या पद्धतीने बदलतंय आपण सर्वजण बघतोय. खरं तर लोक भाईगिरीला, दादागिरीला कंटाळले आणि या सगळ्या एका वेगळ्या दिशेने, सकारात्मक राजकारणाच्या दिशेने भविष्यामध्ये दापोली विधानसभेचा विकास व्हावा असा पण नागरिकांनी आणि मतदारांनीच आता घेतलेला आहे. ज्या पक्षामध्ये आपण सर्वजण आज सहभागी झालेत आहात, हा पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे. आपल्या सर्वांचे सर्वोच्च नेते माननीय मोदी साहेब हे सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता ते देशाचे पंतप्रधान असा त्यांचा प्रवास आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की जे एक राजकीय चित्र, जी एक राजकीय संस्कृती आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये माझे कुटुंब माझी जबाबदारी सुरू आहे, म्हणजे मी आणि माझ्या कुटुंबातलेच फक्त लोक, याच्या पलीकडे राजकारणातला पदाधिकाऱ्यांना किंमत शून्य या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याच्याबरोबर उलट्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता केंद्रस्थानी ठेवून काम करणं ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. मंडळी, विकास कामांचा विषय आला, खरं तर जे राजकीय प्रदूषण या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात साहेब सुरू आहे, त्या प्रदूषणाचं कारणच आपण आणलेली विकास कामं करणं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने खूप चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी, सार्वजनिक बांधकाम खात्याचा निधी असेल, सन्माननीय गिरीश महाजन साहेब असतील, या प्रत्येकाने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सर्वसामान्य नागरिकाच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, वर्षानुवर्ष ज्याचे प्रश्न प्रलंबित आहेत असे विषय मार्गी लावले पाहिजेत, या सगळ्यासाठी करोडो रुपयाचा, काही शे कोटी रुपयाचा निधी विकास निधी जो उपलब्ध आपल्याला करून दिला, त्याच्यामुळेच खरं तर थोडीशी राजकीय अस्थिरता निर्माण झाली असं वाटल्यामुळे थोडंसं राजकीय प्रदूषण या भागामध्ये निर्माण झालंय. पण आपल्या सर्वांचं काम असं आहे की ह्या प्रदूषणातून मार्ग काढून खूप चांगलं एक परत सुसंस्कारित वातावरण या दापोली विधानसभा मतदारसंघात आपल्याला उभं करायचं आहे.
दापोली तालुक्यातील पालगड जिल्हा परिषद गटातील जामगे गोंधळेकरवाडी आणि विसापूर येथील बेंद्रेवाडी आणि मोरेवाडी या गावातील जवळपास सत्तर तरुणांनी आज दापोली भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भाजपाच्या माध्यमातून नव्यानेच राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आलेल्या या सत्तर तरुणांनी भाजपाच्या स्थानिक नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत आपापल्या गावांच्या विकासासाठी आज भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे.
भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य असलेले दापोलीचे सुपुत्र श्रीयुत रुपेश बेलोसे यांच्या विशेष प्रयत्नातून हा पक्षप्रवेश झाला आहे. तर यावेळी काही प्रवेशकर्त्या तरुणांनी तरुणांनी देखील माध्यमांशी संवाद साधला आहे.
नमस्कार, मी अमोल कदम, राहणार जामगेमध्ये. आज आम्ही साठ ते सत्तर लोक, म्हणजे जामगे, विसापूर, बौद्ध, आपलं बेंद्रेवाडी आणि मोरेवाडी, तर आम्ही साठ ते सत्तर जणं आज बेलोसे साहेबांच्या मार्फत आम्ही आज पक्षप्रवेश करत आहोत. आमचे जे गावचे विकास कामं आहेत ते आम्हाला बेलोसे साहेब करून देण्याची खात्री देत आहेत, म्हणून आम्ही आज भाजपे भाजपा भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करत आहोत.
नमस्कार, मी संतोष मोरे. मी येत्या फेब्रुवारीमध्ये साहेबांसोबत पक्षप्रवेश केला मुंबईमध्ये. मुंबईमधून आम्ही बेलोसे साहेबांच्या मार्फत काम करत आहोत. त्यांच्याशी काम करताना आम्हाला कामाच्या विकासाबद्दल सर्व माहिती भेटली. सर्व कामं करून देण्याची त्यांची आम्हाला आयडिया वगैरे सर्व चांगली वाटली. त्यानंतर आम्ही एक एक गावाचं जोडत गेलो. त्यामध्ये आम्ही आता जामगे जामगेमध्ये बेलोसे साहेब, का साठे साहेब यांच्यामार्फत काम करून दिलं. त्या त्यांच्या इकडची आमची दीडशे लोकं मुंबईचे आहेत, ती इकडे पक्षप्रवेश करणार होते. ते पन्नास आमचे विसापूर बेंद्रवाडीतली, विसापूर मोरेवाडी, आम्ही टोटल सत्तर लोकांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे बेलोसे साहेबांच्या मार्फत. की आजपर्यंत जी विकासाची कामं अडकलेत, जी पूर्ण होत नव्हती, फक्त लोक आश्वासनं देत होती, पण तिकडे पाठपुरावा कोण करत नव्हता. पण आज बी जे पीच्या सर्व प कामांचं आम्ही जिकडे तिकडे कामं बघतोय, सर्वांचे बाबा आत्ताच्या पक्षाचं आपले काम जे जोरात चाललं आहे ते काम पाहून आम्ही सर्व बी जे पीमध्ये पक्षप्रवेश करायचा निर्णय घेतला.
दापोली विधानसभा मतदारसंघातील मुंबई आणि पुणे स्थित मतदारांना भाजपाच्या माध्यमातून संघटित करण्याचं काम सध्या बेलोसे यांच्यामार्फत चालू आहे. स्थानिक राजकारणावर मुंबई चाक मुंबईकर चाकरमान्यांचा असलेला प्रभाव लक्षात घेऊन भाजपाने मागील काही वर्षांपासून चाकरमान्यांच्या या संघटना बांधणीला सुरुवात केली आहे. सध्या या कामाची सर्वस्वी जबाबदारी श्रीयुत रुपेश बेलोसे सांभाळत असून आतापर्यंत इतर पक्षातून आणि नव्याने पक्षीय राजकारणात आलेल्या जवळपास सहाशे तरुणांचा त्यांनी भाजपामध्ये प्रवेश पक्षप्रवेश करून घेतला आहे. तर भविष्यात अजूनही काही मोठे पक्षप्रवेश आपल्याला पाहायला मिळतील असे मत देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे.
भारतीय जनता पार्टी दापोली विधानसभेतील आज असंख्य पालगड विभाग, जांभळेकर, गोंधळेकरवाडी, विसापूर बेंद्रेवाडी, विसापूर मोरेवाडी इकडच्या अनेक तरुणांनी, मुंबईकर खास करून आज गणपतीच्या मुहूर्तावर जे ग्रामीण ठिकाणी त्यांच्या ठिकाणी आले होते, त्या अनेक तरुणांनी आज इकडे भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून व तसंच आमचं लाडकं नेतृत्व सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी जी कामाची जो धडाका लावलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आज दळवी साहेब व तसंच केदारजी साठे साहेब व संपूर्ण भारतीय जनता पार्टीची जी आमची जी टीम आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे अनेक तरुणांनी प्रवेश केला.
मला असं वाटतं जे पक्षाचं जे आज काम चालू आहे संपूर्ण कोकणात, नुसतं कोकणात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम चालू आहे ते काम बघून अनेक लोक भारावून गेली आहेत व त्याचाच एक भाग म्हणून आज इथे लोकांनी प्रवेश केला आहे व भविष्यातही आज अनेक गावातील लोक काम करायला इच्छुक आहेत, प्रवेश करायला इच्छुक आहेत, त्यांचाही प्रवेश ह्याच जोशाने आणि ह्याच ह्याच ताकदीने प्रवेश होईल व भारतीय जनता पक्षाचं जे उभरतं नेतृत्व दापोली विधानसभेत आहे त्याला आज अशा प्रकारे बळकट देण्याचं काम निश्चितपणाने यापुढे भविष्यात होईल याची मी ग्वाही देतो.
एकूणच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील शिवसेना आणि भाजपा या दोन्ही घटक पक्षांमध्ये दापोली विधानसभा क्षेत्रात फार मोठे पक्षप्रवेश होताना पाहायला मिळत आहेत. स्थानिक राजकारणात विकास पुरुष म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करण्यात यशस्वी झालेले विद्यमान आमदार योगेशदादा कदम आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या पाठबळाला शंभर टक्के न्याय देत आता विकासाची देखील भाषा बोलणारे भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे या दोघांमुळे मतदारसंघाच्या विकासाचं फार मोठं आशादायी चित्र इथल्या मतदारांच्या मनात निश्चितपणे उभं राहत आहे. मात्र स्थानिक पातळीवर या दोन्ही पक्षांमध्ये सुरू असलेलं शीतयुद्ध इथल्या मतदारांच्या मनातलं हे चित्र खोडायला तर लावणार नाही ना, हे पाहणं आता अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.